आकाशवाणी औरंगाबाद ध्वनीचित्र. ध्वनीचित्र या कार्यक्रमात आज आपण लाचखोरांविरुद्ध कारवाई हा निर्धार असा ध्यास असलेला दक्षता जनजागृती सप्ताह आणि जिल्ह्यातील कोरोना विषाणू संसर्गासंबंधीची माहिती ऐकणार आहात. केंद्रीय दक्षता आयोगाच्या सूचनेनुसार सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर पर्यंत औरंगाबाद इथल्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीनं दक्षता सप्ताह साजरा करण्यात आला. याविषयी उपअधीक्षक ब्रह्मानंद गावडे यांनी माहिती दिली. ते म्हणाले,
आमच्या कार्यालयातर्फे प्रत्येक वर्षी माननीय वल्लभभाईजी पटेल यांच्या जयंतीनिमित्ताने दक्षता जनजागृती सप्ताह साजरा केला जातो. यावर्षी सदरचा सप्ताह हा सत्तावीस ऑक्टोबर ते दोन नोव्हेंबर या दरम्यान साजरा करण्यात आलेला आहे. सदरच्या दक्षता जनजागृती सप्ताहामध्ये आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोचता येईल, सर्वसाधारण जनतेला अँटी करप्शन ब्युरोशी निगडीत माहिती कशी मिळेल यासाठी आम्ही पॉम्पलेट वाटप करतो, बॅनर्स लावून तशी जनजागृती करतो, बस स्टँड, रेल्वे स्टेशन येथे अनाऊन्समेंट करून त्याप्रमाणे जनजागृती करतो. तसेच ज्यावेळेस काही कारवाई होते, सापळा कारवाई होते, ते त्या अनुषंगानं प्रेस नोटद्वारे सुद्धा आम्ही जनतेचं आवाहन करतो की बुवा आपण आमच्याशी संपर्क करा, त्यानुसार आम्ही जे काही कारवाई करणं आहे ते तुमच्या मदतीनं आम्ही कारवाई करू शकू. त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. बऱ्याचशा वेळेस तक्रारदार हे कार्यालयाला आमच्याकडे हजर येतात, पण काही वेळेस तक्रारदारानं फोन जरी केला तरी आम्ही तक्रारदारापर्यंत पोहोचतो. आणि आमच्याकडे जो टोल फ्री नंबर आहे दहा चौसष्ट हा टोल फ्री नंबर आहे आमच्या कार्यालयाचा, त्यावर संपर्क केल्यानंतर आम्ही तक्रारदाराकडे स्वतःहून पोचतो. तर आमचं जनतेचं असं आवाहन आहे की जनतेनं स्वतः पुढं आल्याशिवाय अथवा काही त्यांची अडचण आहे ते आमच्यापर्यंत अवगत केल्याशिवाय आम्हाला कारवाई करता येणं शक्य होत नाही. तर या कायद्यामध्ये अथवा अँटी करप्शनची जी काही कार्यपद्धती आहे त्याच्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जरी जी सापळा कारवाईसाठी रक्कम वापरली जाते ती रक्कम सापळा कारवाई झाल्यानंतर आम्ही तक्रारदारास शासनाकडून परत करतो. त्याच्यामुळे तक्रारदाराचे पैसे कुठं अडकून पडण्याचा प्रश्न येत नाही. तसेच तक्रारदाराचे काम असेल तर ते काम त्यानुसार काम पूर्ण होते.
तक्रारदाराने जे काही शासकीय लोकसेवक आहेत त्यांच्याविरुद्ध किंवा पदाधिकारी यांच्याविरुद्ध किंवा एखादा खाजगी इसम जो की दलाली करत आहे, मध्यस्थी आहे, अशा प्रकरणामध्ये आम्ही कारवाई करू शकतो. परंतु ते लाच स्वरूपातली मागणी असावी. खाजगी इसम जरी पैसे मागत असेल तर फक्त ते लाचेचं स्वरूप असावं. मी अगोदर जसं म्हटलं की लाचेचं स्वरूप असावं म्हणजे त्याच्याकडे ते काही काम असणं प्रलंबित गरजेचं आहे, अथवा काम प्रलंबित असेल तर ते सापळा होऊन ती लाच ठरते. पण जर काम केलेलं असेल तर ते काम करून गेल्यानंतर जो काही पैसे घेतो तो बक्षीस होतो. त्याच्यावर सुद्धा आपण बक्षीस सुद्धा ह्या लाचेच्या स्वरूपामध्ये आहे ते, आणि तशा आपण कारवाया केलेल्या आहेत. आणि लाच ही फक्त पैशाच्या स्वरूपात नसते, ती वस्तूंच्या स्वरूपात पण असते. तशी आपल्याकडे आता पाठीमागं पण एक कारवाई झालेली आहे, जसं की एका लोकसेवकाने मोबाईल स्वीकारला, त्याच्यानुसार आपण कारवाई केलेली आहे. वस्तूच्या स्वरूपात सुद्धा लाच असू शकते. लाच देणे व घेणे हा गुन्हा आहे. जास्त तक्रारी ह्या लाच मागणारा विरुद्ध होतात, पण असे सुद्धा काही उदाहरणं आहेत की लाच देणारा विरुद्ध सुद्धा कारवाई केली जाते, पण तसे तक्रार करणाराचं स्वरूप कमी आहे. शिक्षेचं प्रमाण वेगवेगळं आहे. या गुन्ह्यामध्ये जास्तीत जास्त शिक्षा सात वर्षापर्यंतच्या आहेत आणि तीन वर्षे ते सात वर्षादरम्यानच्या शिक्षा आहेत. कारवाई झाल्यानंतर निलंबनाची प्रक्रिया ते ते त्यांचे जे सक्षम अधिकारी आहेत त्यांचे अधिकार आहेत ते तसं तसं कारवाई करतात. परंतु तक्रारदाराचं काम जवळपास काम पूर्ण होतं कारवाई झाल्यानंतर, कारवाई तथ्य दिसून आल्यानंतर तक्रारदाराचं काम पूर्ण होतं. लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही प्रत्येक तालुका लेव्हलला अथवा बाजार दिवशी, तालुक्याच्या बाजार दिवशी किंवा मोठ्या गावाच्या बाजार दिवशी सुद्धा आम्ही जनजागृती करता आमचे सहकारी पाठवून आम्ही जनजागृती करतो. चालू वर्षामध्ये आत्ता पावे तो औरंगाबाद युनिटकडून एकोणतीस ठिकाणी कारवाई झालेली आहे. सापळे यांची कारवाई एकोणतीस झालेली आहे. त्यामध्ये विविध डिपार्टमेंट आहेत, जसे की पोलीस आहे, महसूल आहे, जिल्हा परिषद आहे, वाल्मी आहे, आदिवासी विकास आहे, महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी आहे, कृषी विभाग आहे, असे अनेक विभाग आहेत. त्यातील सरकारी नोकरावर आमच्याकडून कारवाई केली जाते. तसेच काही ठिकाणी ज्या काही बँक स्वरूप एजन्सीज आहेत अथवा बँक्स आहेत त्यांच्यावरती सुद्धा आमच्या कार्यालयाकडून कारवाई करण्यात आलेली आहे, जेणेकरून जनतेचे विविध प्रमाणपत्र मिळणे किंवा जनतेचं काम वेळेत यासाठी जे जे शक्य आहे ते तक्रारदारांना आमच्याकडे तक्रार केल्यानंतर जे कायद्याच्या चौकटीमध्ये राहून कारवाई करणे शक्य आहे त्या बाबी आम्ही त्वरित करण्यासाठी प्रयत्न करतो आणि आतापर्यंत तसं आम्ही केलेलं आहे.
आमच्या कार्यालयाचा नंबर टोल फ्री नंबर तर दहा चौसष्ट आहेच आहे. याच्या व्यतिरिक्त झिरो दोनशे चाळीस दोन चौतीस चाळीस पन्नास हा मा अँटी करप्शन ब्युरो औरंगाबाद युनिटचा नंबर आहे. तसेच माझा मोबाईल नंबर शहाण्णव तीनशे सत्तर एकसष्ट चारशे अठ्ठ्याहत्तर असा आहे. नागरिकांना यामुळे नागरिकांना माझे असे आवाहन आहे की आपणाला अडचण जाणवल्यास आमचा टोल फ्री क्रमांक आहे, त्याच्यामुळे तुमचे पैसे खर्च होण्याचा प्रश्न येत नाही. दहा चौसष्ट या टोल फ्री क्रमांकावर आपण बिनदिक्कतपणे दिवस रात्र फोन कधी ज्यावेळेस तुम्हाला अडचण जाणवते त्यावेळेस फोन करावा आणि आमचा हा फोन चोवीस तास चालू असतो. लेखी स्वरूपात तक्रारी केल्यानंतर त्याचे गांभीर्य पाहून त्याप्रमाणे पुढील कारवाई केली जाते. लेखी स्वरूपात तक्रारी असेल पण जिथं शक्य आहे तिथं फोन संपर्क केल्यानंतर ते वेळेची बचत होऊ शकते, वेळ वाया जाण्याचा प्रश्न येत नाही. आणि शनिवार रविवारी सुद्धा आमचं कार्यालय बंद नसतं, त्यामुळं असं कुठला दिवस असे अडचण आहे असं काही समजण्याची गरज नाही. या फोनवर फोन केला, तुमच्याशी संपर्क होईल, आमचे सहकारी कारवाईसाठी तत्पर असतात.
राज्य सरकारी अधिकारी कर्मचारी भ्रष्टाचार करताना अथवा भ्रष्टाचारात गुंतलेला आढळल्यास त्वरित लाचलुचपत प्रतिबंधक विभाग औरंगाबाद इथं संपर्क साधण्याचं आवाहन या सप्ताहानिमित्त लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस अधीक्षक डॉक्टर राहुल खाडे यांनी केलं.
आमच्या विभागातर्फे दक्षता जनजागृती सप्ताह दोन हजार वीस यानिमित्त औरंगाबाद शहर, औरंगाबाद जिल्हा तसेच जालना, बीड व उस्मानाबाद या जिल्ह्यातील सर्व जनतेस मी आवाहन करतो की कोणत्याही शासकीय कार्यालयात आपल्या कामासाठी कोणीही लाच मागणी करून आपली अडवणूक करत असेल किंवा कोणत्याही स्वरूपात ते तुम्हाला पैशाची मागणी करत असतील किंवा कोणत्याही स्वरूपात तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करत असतील, तुमचं काम अडवत असतील, तर तुम्ही अँटी करप्शन एस पी या नात्याने मी तुम्हाला सर्वांना आवाहन करतो की तुम्ही जालना, बीड, उस्मानाबाद व औरंगाबाद या ठिकाणी आमचं प्रत्येक ठिकाणी कार्यालय आहे, त्या ठिकाणी तुम्ही संपर्क साधावा किंवा मी तुम्हाला औरंगाबाद येथील माझ्या ऑफिसचा व माझा पर्सनल तुम्हाला नंबर शेअर करत आहे, ज्यावर तुम्ही कधीही आम्हाला नंबर सांगावा, जेणेकरून तुमच्या तक्रारीची आम्ही दखल घेऊन या ठिकाणी आपण त्यांच्यावर कारवाई करता येईल व त्याच्यामुळे एक जनतेला एक चांगलं प्रशासनातर्फे आपल्याला एक चांगलं काम करण्यासाठी सर्वांना संधी देता येईल व चांगलं लोकांच्या अँटी करप्शन विभागाबाबत एक जनजागृती तयार होईल व एक चांगला आपल्याला देश घडवता येईल. तरी मी तुम्हाला मग माझा वैयक्तिक मोबाईल नंबर देत आहे, जो की अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ऐंशी बहात्तर नव्याण्णव हा माझा वैयक्तिक मोबाईल नंबर आहे, पर्सनल नंबर आहे. व तसेच माझ्या ऑफिसचा लँडलाईन नंबर आहे झिरो दोनशे चाळीस तेवीस चव्वेचाळीस झिरो पन्नास यामध्ये तुम्ही कधीही फोन करा, तुमच्या तक्रारी आम्हाला कळवा. सदैव अँटी करप्शन विभाग आपल्या पाठीशी राहील व सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि या जनजागृती अभियानाची सर्वांनी फायदा घ्यावा अशी मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो. यामध्ये जे महाराष्ट्र शासनातर्फे चालणारे जे विभाग आहेत गव्हर्नमेंटचे, जसे की पोलीस असेल, महसूल असेल, मत्स्य व्यवसाय असेल, ग्रामविकासचे विविध डिपार्टमेंट असतील, बँकिंग सेक्टर असतील, शैक्षणिक संस्था असतील, इतर विविध डिपार्टमेंट शासनाने केलेले असे खूप आहेत, त्या सर्व असतील. तसेच ज्या संस्थेंना गव्हर्नमेंट काही स्वरूपात त्यांना मानधन देत असते किंवा त्यांना संस्थेला आर्थिक स्वरूपात मदत करत असते, अशा सुद्धा संस्था यामध्ये येतात. यामध्ये लोकसेवक या व्याख्येखाली जे येणारे सर्व लोक आहेत त्यांच्यावर आपल्याला कारवाई करत येत असते, ज्यामध्ये विशेषतः ते कोणत्या स्वरूपात तुमचं काम करून देणार आहेत आणि कामाच्या बदल्यात तुमच्याकडून वस्तू स्वरूपात किंवा पैशाच्या स्वरूपात मागणी करत असतील तर त्याच्यावर आपल्याला कारवाई करता येते. आणि विशेष महत्त्वाचं म्हणजे जे तुम्ही लाच स्वरूपात किंवा वस्तू स्वरूपात जे काही तुम्ही पैसे दिलेले असतात ते पैसे तुम्हाला ट्रॅप झाल्यानंतर आठ दिवसाच्या आत तुम्हाला अँटी करप्शन विभाग परत गव्हर्नमेंटच्या थ्रू तुम्हाला ते देत असते. त्याच्यामुळे तुमचा तो जो काही पैशाचा असेल तर तो लॉस होत नाही. आणि दुसरं, जे तुमचं काम चालू आहे त्याच्यावर कोणताही परिणाम होत नाही की जे कडून तुमचं ट्रॅप किंवा तुम्ही ट्रॅप करणार आहात किंवा कुठले जरी एखाद्या तुम्हाला कागदपत्र देत नाही म्हणून पैसे मागतोय आणि त्याच्यावर आपण कारवाई केली तर ते जे काही पैसा असेल किंवा जे काही तुमचं काम असेल ते सुद्धा करून देण्याची जबाबदारी आपण घेत असतो की जेणेकरून ते काम लिगली आहे तर ते काम व्हायला पाहिजे. तुम्ही ट्रॅप केलाय म्हणून ते काम थांबवता येत नाही कुठल्या अधिकाऱ्याला, हे सुद्धा आपल्याकडे आहे. तसेच ज्या अपसंपदेचे गुन्हे आहेत की ज्याच्याकडे खूप पैसा आहे पण ते नावानिशी तुम्ही तक्रार द्यायला हवी व त्याची ऑथेंटिक व्यवस्थित माहिती द्यायला हवी. मोघम स्वरूपाच्या तक्रारी किंवा विनाकारण एखाद्याचं दुश्मनी किंवा एक काहीतरी खुन्नस या स्वरूपाच्या तक्रारी करू नये, जेणेकरून कुणाचं नुकसानही होणार नाही, याची सुद्धा आपण सर्वांनी दक्षता घ्यायला हवी. Thank you.
Aurangabad जिल्ह्यातल्या कोरोना विषाणू बाधित रुग्णांच्या संख्येत घट होत आहे. तसंच कोरोना विषाणू मुक्त होण्याचं प्रमाणही वाढलं असल्याची माहिती जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुंदर कुलकर्णी यांनी दिली. ते म्हणाले,
सध्याची जर स्थिती आपण औरंगाबाद शहराची किंवा जिल्ह्याची जर बघितली तर एक साधारण एक पंधरा दिवसापासनं रुग्णसंख्या ही कमी होत चाललेली आहे. तसंच सिरियस रुग्णांचं प्रमाणही कमी होत चाललेलं आहे. ही नक्कीच एक चांगली जमेची बाजू आहे, ज्यामुळं खाटा पण बऱ्यापैकी रुग्णालयात शिल्लक आहेत. पण तरीही आपण कोरोनामुक्त झालो असं म्हणणं बरोबर ठरणार नाही, कारण कोरोनामुक्तीकरिता सलग अठ्ठावीस दिवस एकही नवा रुग्ण यायला नको व एकही रुग्णाचा कोरोनामुळे मृत्यू व्हायला नको, हे सध्या तरी आपल्याला शक्य वाटत नाही. पण तरी ही एक चांगली सुखद बाब आहे की रुग्णसंख्या कमी झाली आणि सिरियस रुग्णांचं प्रमाणही कमी झालं. याच्या पाठीमागचं महत्त्वाचं कारण हा जो व्हायरस आहे तो म्युटेशनमध्ये आता कमी व्हिरुलंट झालेला आहे आणि त्याच्या कमी व्हिरुलन्स पॉवरमुळं रुग्ण आपल्याला सिरियस स्टेजपर्यंत भेटत नाहीत आणि रुग्णसंख्याही कमी झालेली आहे. आणि रुग्ण सिरियस न भेटण्याचं दुसरं एक कारण असं आहे की आपण ज्या पद्धतीनं टेस्ट करतोय आणि पब्लिकचाही आता बऱ्यापैकी सपोर्ट आहे टेस्ट करून घेण्याकरिता, त्यामुळं आपण रुग्णाला अगोदरच कॅच करतोय, म्हणजे सिरियस होण्याच्या अगोदरच. ही एक अतिशय चांगली बाब आहे. तरी पण मास्क वापरणे, ज्याच्यातून तोंड आणि नाक हे बंद राहील आणि वरतून सेफ डिस्टन्स पाळणं, सोशल डिस्टन्सिंग आणि वारंवार हात धुणं हेही अतिशय गरजेचं आहे. हे आपल्याला आणखीन काही दिवस करणं गरजेचं आहे. आणि दुसरं, आपण ज्याची आतुरतेनं वाट पाहत आहोत ते जे लसीकरण आहे ते साधारण कोरोनाच्या विरुद्धची जी लस आहे ती लस साधारण जानेवारीमध्ये मिळण्याची शक्यता आहे. त्यानुसार आपण पूर्ण आरोग्य कर्मचाऱ्यांचा डेटाबेस बनवत आहोत. त्यामध्ये आपले सरकारी रुग्णालयं आणि खाजगी रुग्णालय ह्या दोन्ही रुग्णालयामधील सर्व डॉक्टर्स आणि कर्मचारी यांची आपण एक डेटाबेसमध्ये यादी बनवत आहोत. कारण लस उपलब्ध झाल्यानंतर सुरुवातीला ही आरोग्य कर्मचाऱ्यांकरता दिली जाईल असं एक शासनाचं धोरण आहे. त्यानंतर मग पोलीस कर्मचारी आणि महसूल कर्मचारी आणि नंतर ती पब्लिक करता खुली असणार आहे. तर त्यामुळे त्याची पण आपण एक तयारी करतोय. आता साधारण जर आजची परिस्थिती जर बघितली तर साधारण चौऱ्याण्णव टक्के हा क्युअर रेट आहे. आपला डेथ रेटही बराच कमी झालेला आहे, तो टू पॉईंट सिक्स एट आहे. आणि ॲक्टिव्ह रुग्ण म्हणजे जे आता उपचार घेत आहेत दवाखान्यात त्या रुग्णाची संख्या पण दोनशेच्या आसपास आहे. त्यामुळं आपण बऱ्यापैकी आपली स्थिती जी आहे ती नियंत्रणामध्ये आहे. आणि जसं डब्ल्यू एच ओचं किंवा I C M आरचं मत आहे की दुसरी वेव यानी की दुसरी लाट येण्याची शक्यता आहे, नक्कीच त्या लाटेकरता आपण तयार आहोत. कारण पूर्वी पण आपण जवळपास भरपूर पेशंट असताना आपण व्यवस्थितरित्या सगळं हाताळलं, पॅन्डेमिक चांगल्या प्रकारे हाताळला, तसं आपण दुसऱ्या लाटेलाही व्यवस्थितपणे सामोरे जाऊयात.
ध्वनिचित्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादर करते रमेश जायभाये, निर्मिती सहाय्य रविकुमार कांबळे.